नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, 2025च्या तलाठी भरती, पोलीस भरती तसेच सरळ सेवा भरती आणि MPSC भरती अशांसाठी आपण गणित हे साध्या सोप्या पद्धतीने इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण तसेच जनरल नॉलेजचे प्रश्न घेणार आहोत. तसेच TCSने विचारलेले पाठीमागच्या प्रश्नांचा सुद्धा आपण सराव करणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत कसोट्या. बघा मित्रांनो, परीक्षेत गणितामध्ये येणारा महत्त्वाचा भाग म्हणजे विभाज्यतेच्या कसोट्या. तर मित्रांनो, विभाज्यतेच्या कसोट्या खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण समजून घेणार आहोत. तर चला करूया आपण विभाज्यतेच्या कसोट्याला सुरुवात. तर पहिली कसोटी आहे मित्रांनो 2ची कसोटी. बघा मित्रांनो, 2ची कसोटी काय म्हणत आहे, सर्व समसंख्यांना 2ने भाग जातो म्हणजे त्या संख्याला 2ने निशेष भाग जातो. बघा मित्रांनो, विभाज्यतेची कसोटी 2ची लक्षात ठेवा, सर्व समसंख्यांना 2ने भाग जातो म्हणजे ज्या संख्येला 2, 4, 6, 8 आणि 10 या संख्येने भाग जातो त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात किंवा सर्व समसंख्यांना 2ने भाग जातो. तर बघा उदाहरण काय लिहिले आहे, इथं 342 लिहिले आहे. बघा मित्रांनो, इथं उदाहरण काय लिहिले आहे, 342 दिलेलं आहे. बघा 342 ही समसंख्या आहे की नाही. आता बघा पुढची कसोटी आपण पाहणार आहोत आता 3ची कसोटी. आता बघूया आपण 3ची कसोटी. आता 3ची कसोटी ओळखण्यासाठी खूप साधी आणि सोपी पद्धत आहे, कारण की मित्रांनो 2ची कसोटी तर सर्वांनाच येते, परंतु 3च्या कसोटीवरती भरपूर प्रश्न विचारले जातात. तर मित्रांनो बघा, चला 3ची कसोटी पाहूया. बघा 3च्या कसोटीची व्याख्या आहे, दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला 3ने पूर्ण भाग जात असल्यास त्या संख्येला 3ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, 3ची कसोटी काय म्हणते, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने पूर्ण भाग जात असल्यास त्या संख्येला 3ने पूर्ण भाग जातो. तर मित्रांनो लक्षात ठेवा, 3ची कसोटी ओळखण्यासाठी आपल्याला दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरीज करायची आहे. बघा आता इथे काय लिहिले, इथे अंक दिलेले आहेत 2, 9, 3, 4, 1, 2. आता अंकांची बेरीज करूया मित्रांनो. 2 अधिक 9 अधिक 3 अधिक 4 अधिक 1 अधिक 2 बरोबर 21. बघा मित्रांनो, दिलेल्या अंकांची बेरीज करून आपल्याला 3ची कसोटी ओळखायची आहे. तर अंकांची बेरीज आहे मित्रांनो 2 किती ती 2 अधिक 9 अधिक 3 अधिक 4 अधिक 1 अधिक 2 तर बरोबर 21. तर मित्रांनो 21ला 3ने पूर्ण भाग जातो म्हणून दिलेल्या संख्येला सुद्धा 3ने पूर्ण भाग जातो. अशा प्रकारे मित्रांनो 3ची कसोटी ओळखायची आहे. बाहेर जरा थोडासा आवाज येत आहे त्यामुळे थोडासा तुम्ही व्हिडिओचा आवाज वाढवून व्हिडिओ ऐकू शकता. आता पुढची कसोटी पाहूया.
तर मित्रांनो, आता पाहणार आहोत आपण चारची कसोटी. आता चारच्या कसोटीची व्याख्या काय म्हणत आहे? दिलेल्या संख्येतील एकक व दशक स्थानाच्या अंकाने मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, दिलेल्या संख्येतील एकक व दशक स्थानाच्या अंकाने मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो. आता बघा मित्रांनो, एवढं उदाहरणामध्ये एवढं मोठं संख्या दिली आहे तर आपल्याला वाचायला सुद्धा अवघड जाते आणि संख्येचे कसोटी ओळखायला सुद्धा उशीर लागतो. तर त्यासाठी आपण ट्रिक्स वापरणार आहे. एकक दशकापासून तयार जाणारी संख्या. तर शेवटची संख्या काय आहे मित्रांनो? हे आहे 8 हे एकक आहे आणि 4 हे दशक आहे. या दशकापासून 48 हे तयार होतं, बरोबर की नाही? तर 48ला काय होतं मित्रांनो? चारने पूर्ण भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. बघा मित्रांनो, एवढ्या मोठ्या संख्येचे आपण भागाकार करत बसणार आहे का चारने? नाही. तर त्यासाठी एक छोटी ट्रिक्स आहे. शेवटच्या एकक आणि दशकापासून तयार होणाऱ्या संख्येला चारने भाग जातो, म्हणून 48ला चारने भाग जातो, म्हणून या संख्येला चारने भाग जातो. आता पुढची कसोटी घेऊया. आता मित्रांनो, आपल्याला पाहायची आहे पाचची कसोटी, म्हणजे सगळ्यात सोपी कसोटी. पाचचा पाडा म्हणायला पण सोपा आणि ऐकायला पण सोपा, तसेच पाचची कसोटीसुद्धा सगळ्यात सोपी. तर बघा मित्रांनो, पाचच्या कसोटीची व्याख्या आहे, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असल्यास त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, पाचच्या कसोटीची व्याख्या आहे, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असल्यास त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. आता बघा, 2345 ही संख्या आहे. संख्येच्या एकक स्थानी 5 आहे, त्याच्यामुळे या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. आता त्यापुढे आहे 230, एकक स्थानी 0 आहे, त्यामुळे 230ला सुद्धा पाचने पूर्ण भाग जातो. पुढे संख्या दिली आहे 240, एकक स्थानी 0 आहे, त्याच्यामुळे सुद्धा पाचने 240ला पूर्ण भाग जातो. भाग घालवण्याची गरज नाही मित्रांनो, या कसोटीनुसार आपण गणित सोडवू शकतो. तर त्यापुढची कसोटी बघूया. तर बघा मित्रांनो, सहाची कसोटी आहे, ज्या समसंख्येला 3ने भाग जातो त्या समसंख्येला 6ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, सहाची कसोटी काय आहे? ज्या समसंख्येला 3ने भाग जातो त्या समसंख्येला 3ने पूर्ण भाग जातो. यासाठी आपल्याला 3ची कसोटी लक्षात ठेवायला पाहिजे. 3ची कसोटी आपली काय म्हणते? दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला जर 3ने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला 6ने पूर्ण भाग जातो. तसेच सहाची कसोटी काय म्हणते? ज्या समसंख्येला 3ने भाग जातो त्या समसंख्येला 6ने पूर्ण भाग जातो. यासाठी मित्रांनो आपल्याला सहाची कसोटी लक्षात ठेवण्यासाठी 3ची कसोटी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. दुसरी गोष्ट, कोणत्याही विषम संख्येला 6ने पूर्ण भाग जात नाही. बघा मित्रांनो, कोणत्याही विषम संख्येला 6ने पूर्ण भाग जात नाही, हा नियम सहाच्या कसोटीचा लक्षात ठेवायचा आहे. तर चला करूया आता पुढची कसोटी.
पुढची कसोटी आहे मित्रांनो 7ची कसोटी. आता दिलेल्या संख्येच्या एकक स्थानाच्या अंकाची दुप्पट करून ती संख्या दिलेल्या संख्येतून वजा करावी. बघा मित्रांनो, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानाच्या अंकाची दुप्पट करून ती संख्या दिलेल्या संख्येतून वजा करावी. येणारी वजाबाकी 0 किंवा 7 पटीत आली तर त्या संख्येला 7ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानाच्या अंकाची दुप्पट करून ती संख्या दिलेल्या संख्येतून वजा करावी. येणारी वजाबाकी 0 किंवा 7च्या पटीत असेल तर त्या संख्येला 7ने पूर्ण भाग जातो. आता उदाहरण बघा मित्रांनो, 126 एकक स्थानचा अंक आहे 6 गुणुले 12. बघा मित्रांनो, एकक स्थानचा अंक आहे 6 गुणुले 12, सॉरी 6 गुणुले 2, म्हणजे 126 एकक स्थान काय आहे? 6 आहे. आता काय करायचं, त्याची दुप्पट करायची आपल्याला, म्हणजे 6 गुणुले 2, उत्तर आलं 12. उरलेली संख्या आहे 12, म्हणजे 12 आलं आणि वजाबाकी केली असता 12 वजा 12 बरोबर 0. बघा मित्रांनो, 6 एकक स्थान आहे, त्याची दुप्पट केली 12, उरली संख्या किती? 12. उरलेल्या संख्येमधून उरलेली संख्या वजा केली, उत्तर आले 0. 126 या संख्येला 7ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, संख्येला पूर्ण भाग जाणे हे कसोटीद्वारे नक्की समजतं, त्यामुळे कसोट्या लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. यानंतरची कसोटी पाहूया, 8ची कसोटी. आता बघा, दिलेल्या संख्येतील एकक, दशक व शतक स्थानाच्या अंकाने मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 8ने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला 8ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, या अगोदर आपण पाहिलं होतं की 4ची कसोटी एकक आणि दशक स्थानच्या अंकापासून तयार होणारी संख्या, परंतु आता 8च्या कसोटीमध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की दिलेल्या संख्येतील एकक, दशक व शतक स्थानाच्या अंकाने मिळून तयार होणाऱ्या संख्येला 8ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, प्रत्येक कसोटी ही कोणत्या ना कोणत्या कसोटीवर अवलंबून आहे. 8ची कसोटी 4च्या कसोटीवर अवलंबून आहे, 6ची कसोटी 3च्या कसोटीवर अवलंबून आहे. त्यामुळे तुम्हाला कसोट्या लक्षात ठेवाव्या लागतील. बघा, आता एवढी मोठी संख्या दिलेली आहे, परंतु एकक, दशक व शतक स्थानच्या अंकाने मिळून काय तयार होते? 488 तयार होते. ही संख्या तयार झाली. आता 488ला 8ने भाग जातो म्हणून ह्या संख्येला 8ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, एकक, दशक, शतक 0 0 जर असल्यास 8ने पूर्ण भाग जातो, लक्षात ठेवा. आता बघूया पुढची कसोटी. आता मित्रांनो, पुढची कसोटी आहे, दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला 9ने पूर्ण भाग जातो असेल तर त्या संख्येला 9ने पूर्ण भाग जातो. आता मित्रांनो बघा, 6, 3ची, 6ची आणि 9ची कसोटी सारख्या प्रमाणात आहे, त्यामुळे तुम्हाला 3ची जर कसोटी पाठ केली तर तुम्हाला 6ची आणि 9ची कसोटी समजणार आहे. आता बघा, दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला 9ने भाग जात असेल तर त्या संख्येला 9ने पूर्ण भाग जातो. आपण 3ची पण कसोटी अशाच प्रकारे पाहिली, दिलेल्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला 3ने भाग जात असेल तर 3ने त्या संख्येला निशेष भाग जातो आणि ज्या संख्येला 3ने भाग जातो त्या संख्येला 6ने सुद्धा भाग जातो. म्हणजे 3ची कसोटी जर आपण लक्षात ठेवली तर 3ची, 6ची आणि 9ची कसोटी आपल्या लक्षात राहते. आता उदाहरण बघूया.
बघा, 9 अधिक 1 अधिक 8 अधिक 2 अधिक 7 बरोबर 27 व 27ला 9ने भाग जातो, म्हणून या संख्येला सुद्धा 9ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, दिलेल्या संख्येची जर अंकाची बेरीज केली तर 3ने, 6ने आणि 9ने भाग जातो. अशा संख्येला 3ने, 6ने आणि 9ने भाग जातो. त्यामुळे 3ची कसोटी तुम्ही लक्षात ठेवली तर 6ची 9ची कसोटी तुम्हाला समजणार आहे. आता बघूया पुढची कसोटी. आता मित्रांनो, पुढची कसोटी आहे 11ची कसोटी. बघा, दिलेल्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज व विषमस्थानच्या अंकाच्या बेरजेची वजाबाकी जर 0 किंवा 11च्या पटीत असेल तर त्या संख्येला 11ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, दिलेल्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज व विषमस्थानच्या अंकाच्या बेरजेची वजाबाकी जर 0 किंवा 11च्या पटीत असेल तर त्या संख्येला 11ने पूर्ण भाग जातो. बघा, आता दिलेली संख्या बघूया काय आहे, 7 अधिक 3 अधिक 1. दिलेली संख्या कोणती आहे मित्रांनो? बघा, ही आहे दिलेली संख्या, बरोबर की नाही? आता या संख्येच्या समस्थानच्या आणि विषम संख्येच्या अंकाची बेरीज करू. 7 अधिक 3 अधिक 1 बरोबर 11 आणि 2 अधिक 5 अधिक 4 बरोबर 11. बघा, विषमस्थान आणि समस्थानाची बेरीज करून दाखवलेली आहे. तर वजाबाकी 0 आली म्हणून या संख्येला 11ने पूर्ण भाग जातो. आता बघूया पुढची कसोटी. आता मित्रांनो, ही आहे 12ची कसोटी. दिलेल्या संख्येला 3 व 4 दोन्ही संख्येने पूर्ण भाग जात असल्यास त्या संख्येला 12ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, इथे 3ची आणि 4ची कसोटी लक्षात ठेवली तरी सुद्धा तुम्हाला 12ची कसोटी समजणार आहे. बघा, दिलेल्या संख्येला 3 आणि 4 भाग जात असेल तर त्या संख्येला 3ने भाग जातो. तर 3ची कसोटी काय म्हणते? अंकाची बेरीज सांगते. तर 3च्या कसोटीसाठी बघू, अगोदर आपण 3ची कसोटी बघूया. 4 अधिक 4 म्हणजे 8, 8 8 16, 16 16 आणि 8 24, म्हणजे 3ने अंकाच्या बेरजेला 3ने भाग जातो, म्हणजे 4488ला सुद्धा 12ने भाग जातो. आता 4ची कसोटी बघूया. 4ची कसोटी शेवटच्या दोन अंकाची आहे. एकक आणि दशकस्थानच्या अंकापासून तयार होणारी संख्या 88 आहे. त्यामुळे 4ने 88ला भाग जातो, म्हणजेच 12ने सुद्धा 4488ला भाग जातो. बरोबर की नाही? समजते का मित्रांनो? चला आता पुढची कसोटी पाहूया. आता पाहूया 15ची कसोटी. ज्या संख्येला 3 व 5 या दोन्ही संख्येने पूर्ण भाग जातो त्या संख्येला 5ने 15ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, 3ची 4ची 5ची कसोटी जर पाठ केली तर तुम्हाला बाकीच्या सुद्धा कसोट्या लक्षात राहतील. ज्या संख्येला 3ने व 5ने या दोन्ही संख्येने पूर्ण भाग जातो त्या संख्येला 15ने पूर्ण जातो. 3ची कसोटी म्हणते की अंकांची बेरीज. आता बघा, 1 आणि 1 2, 2 अधिक 2 4, 4 आणि 3 7, 7 आणि 5 12, 12ला 3ने भाग जातो, म्हणजे ह्या संख्येला सुद्धा 15ने पूर्ण भाग जातो. 5ची कसोटी म्हणते शेवटी 0 किंवा 5 असल्यास त्या संख्येला 5ने भाग जातो, म्हणजे 15ने या संख्येला भाग जातो. आता बघूया पुढची कसोटी.
बघा मित्रांनो, पुढची कसोटी आहे 36ची कसोटी. ज्या संख्येला 9 व 4ने पूर्ण भाग जातो त्या संख्येला 36ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, तुम्हाला 3, 4, 5, 9च्या कसोट्या लक्षात ठेवायच्या आहेत. आता बघा, ज्या संख्येला 9ने व 4ने भाग जातो त्या संख्येला 36ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, 9ची कसोटी काय म्हणते? अंकांची बेरीज 1 अधिक 1 अधिक 4 अधिक 4 म्हणजे 9. 9ने 9 या संख्येला भाग जातो. आता 4ची कसोटी काय म्हणते? शेवटच्या एकक आणि दशक स्थानची संख्या 44 आहे, त्याला 4ने भाग जातो, म्हणजे या संख्येला 36ने भाग जातो. आता बघूया पुढची कसोटी. बघा मित्रांनो, आता आहे 72ची कसोटी. ज्या संख्येला आता 72चं तर पाडा कोणाच्या लक्षात राहत नाही, त्यामुळे ही कसोटी तुम्हाला लक्षात ठेवणे खूप गरजेचं आहे. ज्या संख्येला 8 व 9ने भाग जातो त्या संख्येला 72ने भाग जातो. बघा मित्रांनो, ज्या संख्येला 8 व 9ने भाग जातो त्या संख्येला 72ने भाग जातो. बघा मित्रांनो, तुम्ही 3, 4, 5 आणि 8ची जर कसोटी लक्षात ठेवली तर तुम्हाला सर्व कसोट्या लक्षात राहतील आणि तुम्हाला सोप्या जातील, कारण की प्रत्येक कसोटी कोणत्या ना कोणत्या कसोटीवर अवलंबून आहे. ज्या संख्येला आता 8 व 9ने भाग जातो त्या संख्येला 72ने भाग जातो. तर मित्रांनो, 8 आणि 9ची कसोटी लक्षात ठेवली तर तुम्हाला 72ची कसोटी समजणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कसोट्या कशा वाटल्या, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच गणिताच्या काही ट्रिक्स आणि घेऊन आम्ही येणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जावा. धन्यवाद.